गाइस देखो, अभी मैं थाना थाने का ये जो ये है, देखो अभी मेट्रो का काम हो रहा है। देखो खड्डा देखो कितना बड़ा है गाइस। जिसको ना इस पे ना अधिकतर बाइक वाले बहुत जोर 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 से यहाँ पे उनका मतलब उन लोग बहुत जोर जोर से यहाँ पे गाड़ी उनकी ये होती है, खड्डे में जाती है। एक बार मैं भी खुद यहाँ पे बचा हूँ, तो मैं ये वीडियो इसके लिए बना रहा हूँ की ठाणे महानगरपालिका तुम्ही लवकरात लवकर हा खड्डा भरून घ्या, कारण कारण काय माहिती आहे का, बाईकवाल्यांना खूप त्रास होतोय आणि जर एखादा बाईकवाला जर अचानक त्या खड्ड्यामध्ये गेला ते म्हणजे त्याचा चांगला ॲक्सिडेंट होईल एवढं तर खरंच आहे. तर कृपया करून मी एक सामान्य माणूस, एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हा लोकांना हा व्हिडिओ पाठवत आहे, तर तुम्ही लवकरात लवकर हा खड्डा भरून घ्याल, तर लवकरात लवकर भरून घ्या. धन्यवाद.